मंडळी नमस्कार. वेल्थफुल गप्पांमध्ये मी Santosh Deshpande आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या आम्ही शुभेच्छा देतो. दोन हजार सव्वीस आता उजाडता आहे आणि त्याच अनुषंगाने आज मी नवीन वर्षात आपण नवीन आर्थिक संकल्प काय करायला हवेत आणि कसे करायला हवेत याच विषयी बोलतं करणार आहे आपले मार्गदर्शक संदीप भुशेट्टी यांना. तर नमस्कार.
नमस्कार.
वर्ष नवीन आलं, प्रत्येक वर्षी आपण काही ना काही संकल्प करत असतो, कुणाचे काही ना काही संकल्प असतात.
बरोबर.
मात्र आर्थिकदृष्ट्या श्रीमंत व्हायचा संकल्प जर कुणाला करायचा असेल तर त्यासाठी त्यांनी काय करायला हवं हा आपला विषय आपण ठेवूया.
बरोबर.
म्हणूनच पहिला प्रश्न असा की खरं असं संकल्प वगैरे करून श्रीमंत होता येतं का?
<laughs> कुठेतरी चांगल्या दिव गोष्टीला चांगल्या दिवशी सुरुवात करणं म्हणजे सं संकल्प करणं आणि नवीन वर्ष एक हे एक निमित्त असं आपण म्हणूया. आणि या नवीन वर्षामध्ये जेव्हा आपण नवीन विचार घेतो आणि नवीन संकल्प मांडायचा प्रयत्न करतो, त्यावेळेस आपल्याला मागच्या सरत्या वर्षामध्ये आपण काय केलं आहे याचाही आढावा घेणं गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा संकल्प घेत असतो, एक विचार आपल्या डोक्यामध्ये असतो की या पद्धतीने आपल्याला पुढच्या वर्षभरात काम करायचं आहे. पण वर्ष संपता संपता असं लक्षात येतं की याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी करायच्या राहून गेल्या. हा आढावा आपण जर नीट घेतला आणि आपण काय चुका केल्या ह्या वर्षात, जेणेकरून आपल्या सर्व गोष्टी ज्या ठरवलेल्या होत्या त्या पूर्ण करता आल्या नाहीत, याची जर नोंद आपण करून घेतली तर पुढच्या वर्षीचा नवीन दिवसांनी सुरुवात करताना मला असं वाटतं की या चुका टाळता येऊ शकतात. आणि नवीन संकल्पाचं कारण असं आहे की आपल्याला जर आर्थिक संपन्न व्हायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा नवीन स्टान्स घेऊन आपल्या आर्थिक पिचवरती बॅटिंग करायला सज्ज होणं गरजेचं आहे. कारण आपण ज्या गोष्टी मागच्या वर्षी ठरवल्या होत्या त्या आपल्या काही पूर्ण झाल्या, काही पूर्ण नाही झाल्या. त्या पूर्ण करण्याचं नियोजन यावर्षी घ्यायला हवं. आणि पहिला दिवस एक जानेवारी हा मला असं वाटतं की पुन्हा एकदा पुनर्विचाराने पुढे जाण्याचा दिवस आहे. त्यामुळे आर्थिक आर्थिक नियोजन नक्कीच करायला हवं आणि शक्यतो ते काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती करणं गरजेचं आहे. ते पुढे आपण बोलू.
म्हणजे आर्थिक वर्ष जरी आपलं एप्रिलपासून सुरू होत असलं तरी वाटतं अनेक देशांमध्ये ते जानेवारीपासून calendar year follow केलं जातं आणि भविष्यातही कदाचित आपल्याकडे ते होऊ शकते सिस्टीम.
हो, calendar year होईल. बरोबर.
म्हणूनच एक जानेवारी ही अत्यंत महत्त्वाची तारीख आहे अनेकांच्या दृष्टीने जगभरात, कारण त्या दिवशीपासून तुमचं आर्थिक वर्ष सुरू होतं असं आपण गृहीत धरूया.
बरोबर.
आता मागं जे झालं ते झालं.
करेक्ट.
काही तुम्ही जसं म्हणालात तसं अनेक संकल्प आपले सिद्धीस गेले नसते, काही गोष्टी राहून गेलेल्या आहेत, काही गोष्टी घडल्याच नाही किंवा सुरुवातच झालेली नाही, असंही अनेक अनेकदा होतं.
नाही.
मात्र आर्थिक नियोजन करताना किंवा असे संकल्प करताना सगळ्यात आधी तुमची मानसिकता कशी असायला हवी, त्या तिथून आपण सुरुवात करूया. नंतर मग त्याचं प्लॅनिंग कसं करायचं त्यावरती तुम्ही थोडा प्रकाश टाकावा.
तेच. आपण मुळामध्ये कुठलाही आर्थिक संकल्प करताना आपली जोखीम घेण्याची कितपत तयारी आहे याचा पहिल्यांदा सारासार विचार करणं गरजेचं आहे. जोखीम घेतलीच नाही तर खूप मोठं आर्थिक उद्दिष्ट आपल्याला गाठता येईल का याचाही आपण प्रत्येकाने विचार करण्याची गरज आहे. जोखीम दोन पद्धतीची असते, एक ब्लाइंडली घेतलेली रिस्क आणि एक समजून उमजून घेतलेली रिस्क. त्याला आपण जोखीम असं मराठीत शब्द म्हणतो. जोखीम आणि रिस्क हे खूप तरल शब्द आहेत, कारण त्याला तुम्ही जसं वाकवाल तसं वाकेल, परंतु ते आपल्या फेवरमध्ये जोखीम आणण्यासाठी त्याचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपली उद्दिष्ट, आपल्याकडे उद्दिष्टांना पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ किती आहे आणि आत्ता आपण त्या उद्दिष्टांसाठी लागणाऱ्या पैशाची नियोजन कसं करतो आहोत याच्यावरती खूप महत्त्वाचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. हे करत असताना आपल्याला अनेक छोट्या छोट्या बाबींकडेही बघणं गरजेचं आहे. मुळात मी जसं मगाशी म्हटलं की मागच्या वर्षभरातही तुम्ही नियोजन केलेलं होतं, पण मग ते नियोजन आज वर्षाअखेरीला लक्षात येतं की आपलं पूर्ण नाही झालं, मग त्याची काय कारणं असतील ह्याचा थोडासा कुठेतरी आढावा घेण्याची गरज आहे. आपण अपेक्षित केलेला पैसा आपल्याला मिळाला नाही तर मग आपण त्याच्यामध्ये ते रिव्ही रिवाईज करणं गरजेचं आहे. त्याचा आढावा घेऊन त्याच्यातल्या चुका दुरुस्त करण्याची गरज आहे. हे करत असताना जर पुढच्या वर्षाचं जर आपल्याला काही महत्त्वाच्या बाबी जर लक्षात येत असतील की आता या वर्षामध्ये माझं उत्पन्न या पद्धतीने माझ्यापर्यंत पोहोचणार आहे, तर मग मी त्याच्यातला काही भाग गुंतवणुकीकडे कसा नेता येईल आणि जेणेकरून जेवढी जास्त गुंतवणूक मी करू शकेन तिथे तितके पुढच्या येणाऱ्या उद्दिष्टांसाठी ते पैसे आपल्याला उभे करता येतील. म्हणून या सगळ्या बाबींचा विचार सखोल करणं गरजेचं आहे.
अच्छा, मग हे आता प्लॅनिंग जे आता आपण त्याला हात घालणार आहोत, प्लॅनिंग करायचं जे आहे, तर त्याची सुरुवात फक्त वर्ष एक वर्षाचं नियोजन असायला हवं का दीर्घकालीन नियोजन असायला हवं, त्यातला हा एक भाग असेल, कसा असेल?
तुमच्या नियोजनाचे तीन टप्पे आपण करू शकतो. एक अल्पकालीन नियोजन, एक मध्यमकालीन नियोजन, एक दीर्घकालीन नियोजन.
अल्पकालीन नियोजन म्हणजे पुढच्या वर्षभरात मला काय करायचं याच्यासाठी केले जाणारं नियोजन हे अल्पकालीन नियोजनामध्ये येतं, Short term.
Short term.
आणि जर हे नियोजन आपण पुढच्या तीन ते पाच वर्षासाठी करणार असू आणि त्याची सुरुवात आज करणार असू तर ते मध्यमकालीन नियोजन होतं. साधारणपणे तीन ते पाच वर्षामध्ये ज्या उद्दिष्टांसाठी मला हे करायचं आहे त्याचा आराखडा आज आपल्याला तयार करायचा आहे आणि त्यासाठी सुरुवातही आजच करायची आहे. आणि शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीर्घकालीन नियोजन, ज्याच्यात आपल्याला दहा, पंधरा, वीस, पंचवीस वर्षांमध्ये येणाऱ्या उद्दिष्टांसाठी त्याचंही नियोजन आज करायचं आणि त्यासाठीही आजच कामाला सुरुवात करायची आहे. या तीन टप्प्यात आपले उद्दिष्ट जर आपण टाकू शकलो आणि याची सुरुवात वर्ष सुरू होण्या अगोदर करायला हवी. अजूनही आपल्याकडे वर्ष संपायला सात आठ दहा दिवस शिल्लक आहेत. जर आपण ते करू शकलो आणि एक तारखेपासून एक जानेवारी दोन हजार सव्वीस असं जर आपण गृहीत धरलं, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वर्षभरात माझे येणारे उद्दिष्ट त्यांचं नियोजन मी करतोय. एक जानेवारी दोन हजार सव्वीस दोन हजार तीस पर्यंत येणाऱ्या उद्दिष्टांसाठी नियोजन करतोय आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला दोन हजार पन्नास साली येणाऱ्या उद्दिष्टांसाठी पण नियोजन मी आजच करतोय. असं जर आपण करू शकलो, त्याला मगाशी म्हटलं तसं अल्पकालीन, दीर्घ, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं अचानक येणाऱ्या अडचणींना, अचानक येणाऱ्या प्रॉब्लेम्सला, अचानक येणाऱ्या संकटांना आपल्याला आर्थिक बाब मग भक्कम करता येईल का, याच्यासाठी आम्ही नेहमी सांगतो की आर्थिक नियोजन करताना एक महत्त्वाचं नियोजन करा की इमर्जन्सी फंड. उद्या आलेल्या आर्थिक अडचणीला, अचानक आलेल्या उद्भवलेल्या, तर त्याच्यासाठी माझ्याकडे किमान तीन ते सहा महिनेचा जो माझा उत्पन्नाचा भाग आहे तेवढा मी बाजूला ठेवला पाहिजे ह्या अचानक येणाऱ्या अडचणींसाठी. त्याला आम्ही इमर्जन्सी फंड असं म्हणतो. त्याचं नियोजन सगळ्यात पहिल्यांदा करणं गरजेचं आहे. जर आजपर्यंत आपण ते केलं नसेल, ती एक जानेवारी हीच तारीख आहे की त्याचं नियोजन आज करा आणि ते सहा महिन्याचं उत्पन्न किमान, म्हणजे समजा उदाहरण देतो मी, माझं वार्षिक सॉरी मासिक उत्पन्न समजा दोन लाख रुपये, तर किमान तुमच्याकडे बारा लाख रुपये तुम्ही बाजूला पाडले पाहिजेत आणि ते अशा ठिकाणी ठेवा की ते पैसे लागतील त्या मिनिटाला, म्हणजे अक्षरशः चोवीस तासात ते तुमच्या हातात आले पाहिजे आणि त्यातनं तुमची आलेली इमर्जन्सी ही त्यातनं तुम्हाला हँडल करता आली पाहिजे. बारा लाखापेक्षा ही इमर्जन्सी जास्त असू शकते, पण किमान दहा बारा लाख रुपये जर तुमच्याकडे असतील तर किमान तुम्ही त्या इमर्जन्सीच्या काळामध्ये एक तग धरून उभा राहू शकता. त्यामुळे ती करणं अत्यंत गरजेचं आहे. ते जर कोणत्या आपल्या गुंतवणूकदारांनी केलं नसेल किंवा प्रेक्षकांनी केलं नसेल तर त्यांनी या नियोजनाची सुरुवात एक जानेवारीला नक्की करायला हवी.
म्हणजे सगळ्यात आधी आपला इमर्जन्सी फंड आपण तयार करायचा.
बरोबर, बरोबर.
बरोबर आहे. दुसरी स्टेज काय येते मग?
दुसरी स्टेज म्हणजे आपल्या परिवारामध्ये असणाऱ्या सर्व व्यक्तींच्या गरजा, मग त्या जशा आहेत तशा. उदाहरणार्थ एक वर्षात येणाऱ्या काही गरजा आहेत, काही तीन ते पाच वर्षामध्ये येणाऱ्या गरजा आहेत, काही दीर्घकालीन गरजा आहेत. उदाहरण देतो, आपल्या घरात मुलं आहेत, मुलांचं या वर्षीच्या शाळेची किंवा कॉलेजची फी भरायची आहे.
हे अल्पकालीन नियोजनामध्ये येतं. ती आपल्याला माहिती आहे की ठराविक फी आपल्याला या वर्षभरात मुलांसाठी भरायचीच आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या शाळा कॉलेजवरती होणारा इतर खर्च हे एका वर्षाच्या नियोजनामध्ये येत आहे किंवा अल्पकालीन नियोजनामध्ये येत आहे, हे आपल्याला माहिती आहे. मग त्याच्याही पैशाची सोय आणि त्यासाठी केली जाणारी गुंतवणूक हे आपण आजपासून करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ते पुढच्या वर्षभरात आपल्याला त्याच्याशी गाठभेट आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याला काही असे मुद्दे आहेत की आपल्याला तीन ते पाच वर्षानंतर एखादी गाडी खरेदी करायची आहे किंवा एखादा एखादी घरात मोठी वस्तू आणायची आहे, तर त्याचं नियोजन तुम्ही आजपासून करणं गरजेचं आहे. अगदी खरेदी करण्याच्या दिवशीच पैशाची गोळाबेरीज करणं हे थोडंसं घातक ठरतं. जर तुम्ही ते नियोजनपूर्वक अगोदरच केलं तर तुम्हाला ती वस्तू घेताना फारसा काही त्रास होत नाही. आणि आपली मुलं आहेत, आता पाच दहा वर्षानंतर त्यांचं लग्न करायचं आहे किंवा त्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात पाठवायचं, त्यावेळेस मोठा पैसा आपल्याला लागणार आहे. ह्या दोन गोष्टींसाठी तुम्ही आत्तापासून नियोजन जर केलं आणि ती जरी गोष्ट दहा पंधरा वर्षानंतर होणार असेल तर त्याचा तुम्हाला एक चांगला एक मोठा पैसा बाजूला पाडता येईल आणि त्यातनं ती गोष्ट ॲक्च्युली जेव्हा घडणार आहे त्यावेळेस तुमच्याकडे एक सायझेबल पैसा तुमच्याकडे शिल्लक असेल.
बरोबर. आता हे नियोजन करायचं जे म्हणतोय आपण, नियोजन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? म्हणजे आता हे सगळं लिहून काढायचं का लक्षात ठेवायचं किंवा कशा पद्धतीने हे प्रॅक्टिकली आपण पुढे नेऊ शकतो?
बरोबर. खूप चांगला प्रश्न, खूप चांगला प्रश्न आहे. अ, ह्या गोष्टी कुठेतरी जॉट डाऊन करणं गरजेचं आहे. कुठेतरी आपल्याला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये लिहून काढणं गरजेचं आहे. आता आजकाल तो पे पाटी पेन्सिल आणि पुस्तक वही असा हा विषय राहिलेला नाही. तर प्रत्येकाने आता आपले स्वतःचे प्लॅन्स आपण लॅपटॉपवरती, कॉम्प्युटर्सवरती, मोबाईलमध्ये कुठेतरी सेव्ह करून ठेवणं गरजेचे. मी नेहमी असं म्हणतो की अशा जेव्हा नियोजनांना आपण बसतो तर चार गोष्टी महत्त्वाच्या तुम्ही पाळा. एक, त्याला टाइम बाउंड असणं गरजेचं आहे. एक स्पेसिफिक गोष्ट आपल्याला तिथं मेन्शन करणं गरजेचं आहे. स्पेसिफिक म्हणजे काय, मी कुठल्या गोष्टीसाठी हे नियोजन करतोय. तिसरं, क्वांटिफाईड नियोजन असणं गरजेचं आहे. म्हणजे काय, त्या नियोजनासाठी की त्या उद्दिष्टासाठी मला नेमके पैसे किती लागणार आहे किंवा किती रकमेची मला गोळाबेरीज करायची आहे, हे एक्झॅक्टली तुमच्या डोक्यात असणं गरजेचं आहे आणि ते तिथे तुम्ही क्वांटिफाय करणं गरजेचं आहे. चौथं, हे सगळं अचीव्ह करण्यासाठी एक कॉन्क्रीट प्लॅन तुमच्या डोक्यात असणं गरजेचं आहे. म्हणजे ते अचीव्ह करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे जेणेकरून ते शंभर टक्के तो पैसा आपल्याला उभं करता येईल.
पण ते कसं कळणार?
हा, त्याच्यासाठी तुम्हाला एक चांगला आर्थिक सल्लागार तुमच्या मदतीला असतो. त्याची मदत घेणं हे अत्यंत गरजेचं. जर आपल्याला हे सगळं नियोजन आपलं आपल्याला करता येत असेल तर खूप छान, पण हे कसं करायचं हे जर माहिती नसेल तर तुमचा आर्थिक सल्लागार ह्याच्यात पण तुम्हाला अतिशय चांगलं मार्गदर्शन करत असतो.
ते हल्ली ना लोक आता ए आय देखील वापरतात, चॅट जीपीटी वापरतात, त्याचा उपयोग होऊ शकतो?
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. ए आयची खरी गंमत अशी आहे की लोक खूप आता कॉम्प्युटरच्या आहारी गेलेत आणि लोकांना असं वाटतं की कॉम्प्युटरला काही सांगितलं की त्याचे आपल्याला उत्तर मिळतात. परंतु कॉम्प्युटरचा ए आय जो आहे ज्याच्यामध्ये क्लिअर असं म्हटलेलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, इंटेलिजन्स कोणी केला आहे? तो आर्टिफिशियली तयार झालेला आहे. पण इंटेलिजन्समध्ये जो डेटा प्रोव्हाइड केला गेला आहे तोच जर चुकीचा असेल तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स असूनही तो आउटपुट जे देणार आहे ते चुकीचं देणार आहे.
ते त्या गृहीतकावर आहे सगळं.
हा, त्यामुळे आपल्याला सारासार विचार करून आपल्याला आपलं नियोजन करणं गरजेचं आहे. केवळ आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगतोय, काही आकडे तो आपल्यासमोर टाकतोय, ते जर माझ्या अचिवेबलच नसतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगितलं की महिन्याला तुम्ही कमीत कमी पाच लाख रुपये सेव्हिंग करा किंवा गुंतवणूक करा, पण माझ्याकडे पाच लाख आहेच नाहीत मुळात, तर ते मी अचीव कसं करणार? सो प्रॅक्टिकली आपलं उत्पन्न काय, आपले खर्च काय, याचा ताळमेळ आपणच घालू शकतो, आपल्या व्यतिरिक्त कोणी घालू शकत नाही.
आणि ते काही कस्टमाइज नसतं, तर ते ते सगळे जनरिक आहे.
कस्टमाइज नाहीये. संतोषजी, जसं तो खर्च कदाचित तुमचा वेगळा असेल, माझा वेगळा असेल किंवा आणखीन ती आपल्या प्रेक्षकांचा वेगळा असेल. त्यामुळं प्रत्येक गोष्ट ही तुम्ही सल्ले घ्या, पण शेवटी आकडे तुमचे आणि तुमच्या आकड्यांचं नियोजन तुम्हालाच करायचं आहे. त्यासाठी मदतनीस म्हणून तुम्हाला तो सल्लागार असतो की त्यातनं मार्ग कसे काढायचे. ह्याच्यात पुढचा प्रश्न असा येतो की आपलं लिमिटेड उत्पन्न आहे, प्रत्येक व्यक्तीचं लिमिटेड उत्पन्न आहे. लिमिटेड उत्पन्नामध्ये आपले खर्च मात्र भयंकर आहेत आणि त्यामुळे आपलं सेव्हिंग किंवा गुंतवणुकीकडे जाणारी रक्कम ही अत्यंत छोटी राहते. नेहमी प्रयत्न असा असतो नव्याण्णव टक्के लोकांचा की उत्पन्न वजा खर्च राहिले तर गुंतवणूक, आणि हाच सगळ्यात चुकीचा अप्रोच आहे असं माझं मत आहे. हा अप्रोच बदलण्याची ही वेळ आहे, हा दिवस आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस. हा दिवस एवढ्यासाठी आहे की उत्पन्न कितीही असू दे तुमचं, पण आपल्याला गुंतवणूक करायची नड आपल्याला माहिती आहे, आपल्याला भविष्यात काय उद्दिष्ट आहे हे माहिती आहे. किमान दहा टक्के, किमान वीस टक्के हे पैसे पहिल्यांदा बाजूला काढा उत्पन्नातनं, राहिलेत ऐंशी टक्के, मग त्याचं सॅग्रिगेशन करा. त्याच्यात तुम्ही वॉन्टेड आणि अनवॉन्टेड खर्चांची यादी तयार करा. आता खूप वेळा असं म्हणतात की अनवॉन्टेड खर्च काय करायचे, करायचे करायलाच नाही पाहिजे, पण होतात, आपल्या सगळ्यांचेच होतात. अनावश्यक खर्च आपण करत राहतो. मग ते जर टाळता आले आणि ते जर पैसे वाचवता आले तर ते तुमच्या गुंतवणुकीच्या किटीमध्ये वाढणार आहेत. आणि जसं गुंतवणूक वाढवाल तसे आपल्याला मिळणारे परतावे, तसे मिळणारा वेल्थ क्रिएशन हे आपल्याला वेगळं मिळतं.
बरोबर. नाही, तुम्ही खूप छान हे सगळं सांगितलं. दोन टप्पे आपण महत्त्वाचे सांगितले की शॉर्ट टर्म, लॉंग टर्म आणि मध्यम, हे तीन तुमचे टार्गेट्स समोर ठेवून तुम्ही असं नियोजन करू शकता.
मध्यम.
तुम्हाला काय हवं आहे, काय नको आहे, ते सगळं प्लॅनिंग तुम्ही एका कागदावरती लिहून काढायचं आहे.
बरोबर.
तुम्हाला आपल्याकडे नोंद त्याची थोडक्यात.
नोंद घेतो.
त्यानंतर मग प्रॅक्टिकली तुम्ही मग गुंतवणुकीला वगैरे सुरुवात करायची आहे.
बरोबर. बरोबर.
ह्या सगळ्या सिनारिओमध्ये मला एक फार वेगळा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे दोन हजार सव्वीस हे गुंतवणुकीसाठी कसं वर्ष आहे?
दोन हजार पंचवीसचा जेव्हा आढावा आपण घेतोय आणि आता अगदी आपण शेवटच्या टप्प्यावरती दोन हजार पंचवीसला आहोत. हे वर्ष जर आपण नीट बघितलं तर हे प्रचंड वोलाटाईल वर्ष गेलं आपल्याला आणि गुंतवणुकीमध्ये फारसा अनेक लोकांना आनंददायी अनुभव आलेला नाहीये. कारण त्याच्यासाठी निर्माण असणारी निर्माण झालेली जागतिक परिस्थिती, वेगवेगळ्या घटना ह्या दोन हजार पंचवीस मध्ये घडल्या, त्याचा थेट परिणाम अर्थव्यवस्थेवरती, त्याचा थेट परिणाम चलनावरती, त्याचा थेट परिणाम व्याजदरांवरती आणि त्याचा थेट परिणाम शेअर बाजारावरती झाला. ह्याचा परिणाम इतका मोठा होता की आपल्याला या आर्थिक वर्षामध्ये अगदी फार कमी उत्पन्न लोकांना त्यांच्या गुंतवणुकीतनं मिळालं आहे. पण जेव्हा असं वर्ष सरतं, त्याच्यानंतरचं येणारं वर्ष कदाचित जास्त आशादायी असू शकतं. आतापर्यंतच्या अनेक वर्षांच्या सायकल्समध्ये असं लक्षात येतंय, ज्या एखाद्या आर्थिक वर्षामध्ये किंवा कॅलेंडर इयरमध्ये जेव्हा अशा स्वरूपाचं वातावरण असतं, त्यावेळेस आपला निर्माण होणारा नफा जो झालाच नाही तो पुढच्या वर्षीच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये त्या वर्षीच्या नफ्यामध्ये मागच्या वर्षाचा जो बॅलन्स राहिलेला नफा आहे तोही ऍड होतो आणि पुढच्या वर्षी आपल्याला खूप चांगला परतावा त्या बाजारातनं मिळालेला आपण पाहिलेला आहे. मला असं वाटतं की दोन हजार सव्वीस सुद्धा हे जागतिक घडामोडीमुळे खूप वोलाटाईल राहील. अत्यंत वेगवान घटना तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये घडताना दिसतील. मग त्या आर्थिक बाबींवरती असतील, मग त्या पॉलिटिकल बाबींवरती असतील किंवा जिओपॉलिटिकल असेल किंवा सरकारच्या पातळीवरती सुद्धा तुम्हाला अनेक घडामोडी घडताना दिसतील.
जिओ पॉलिटिकल.
परंतु तुम्ही गुंतवणूकदार आहात. तुमच्या मगाशी म्हटलं तसं तीन टप्प्यात तुमच्या आवश्यकता आहेत, शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लॉंग टर्म, म्हणजे अल्पकालीन, दीर्घकालीन आणि मध्यमकालीन. तुमचा जर निवडलेला प्रोडक्ट किंवा तुम्ही जो निवडलेला पर्याय गुंतवणुकीचा योग्य असेल तर तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. किंबहुना जेव्हा पंधरा, सोळा, अठरा महिने बाजारातनं रिटर्न येत नाही, अशा वेळेस तुम्ही जास्तीत जास्त फोकस राहून तुम्ही आपली गुंतवणूक वाढवण्याचा प्रयत्न करायला हवा. कारण येणाऱ्या कुठल्या दिवशी आणि कुठल्या महिन्यात अचानक एक गोड बातमी येते बाजारात, आणि तो बाजार मागच्या अठरा महिन्याचा परतावा एका दिवसात देऊन जातो. मग तो दिवस कधी आणि कोणता हे आपल्याला आज माहिती नाही. त्यामुळं तुम्ही संयम दाखवत तुमच्या गुंतवणुकीमध्ये आजपर्यंत केलेल्या गुंतवणुकीला सांभाळणं आणि आहे तितकं शक्य तितकं वाढवणं हे तुमच्या हातात आहे. आणि आपल्याला कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या गुंतवणुकीचं उद्दिष्ट काय, त्याची टाईमलाईन काय आणि त्या टाईमलाईनसाठी केलेली गुंतवणूक, आपल्या आवश्यक असणाऱ्या पैशांसाठी केलेली गुंतवणूक, त्याच्यावर विचार करून आपण आपली गुंतवणूक ही वा पुढे ने नेलीच पाहिजे.
खूप छान तुम्ही आता हे सगळं सांगितलं. शेवटचा आणि महत्त्वाचा पुन्हा प्रश्न, गुंतवणूक करायची ठरले म्हणजे मानसिकदृष्ट्या आम्ही तयार झालेलो आहोत.
बरोबर.
तुम्ही सांगितले त्या तिन्ही गोष्टी मान्य आहेत, शॉर्ट टर्म, मीडियम आणि लाँग टर्मसाठी, अशा तिन्ही टप्प्यांमध्ये आपल्याला विचार करून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या तेही मान्य. हे सगळं लिहून काढा म्हणाला, आम्ही लिहून काढलं. प्रॅक्टिकली आता करायची वेळ आलेली आहे. दोन हजार सव्वीस मध्ये कुठले ऑप्शन, आणि तुम्ही आता सांगितलं की कदाचित थोडं अस्थिरता कायम राहू शकते या वर्षात, या सिनारिओमध्ये मग गुंतवणुकीचे सगळ्यात चांगले पर्याय तुमच्या समोर काय दिसत आहेत?
असू बरोबर. प्रथमतः आपल्या ज्या काही पैसे आपल्याला दरमहा मिळणार आहेत त्याचे तीन भाग करा. त्याला आम्ही एक मॅजिकल फॉर्म्युला असं म्हणतो, पन्नास तीस वीस.
बर.
पन्नास तीस वीस म्हणजे काय? पन्नास टक्के जो तुमच्या उत्पन्नातला भाग आहे हा तुमच्या दैनंदिन खर्चांसाठी, मासिक खर्चांसाठी, परिवाराच्या खर्चांसाठी, या आवश्यक ज्या बाबी आहेत, मग त्यातला घर खर्च असेल, परिवारातील मुलांच्या फीचा प्रश्न असेल, तुमच्या गाडीच्या पेट्रोलचा प्रश्न असेल, तुमचे ई एम आयज असतील, ह्या सगळ्यांसाठी पन्नास टक्के रक्कम ही बाजूला ठेवा. त्यानंतर तीस टक्के रक्कम तुम्ही तुमच्या छंदांसाठी, अचानक येणाऱ्या काही गोष्टींसाठी आणि आपल्या परिवारातील काही अचानक निर्माण होणाऱ्या बाबींसाठी तुम्ही तीस टक्के रक्कम बाजूला ठेवा आणि वीस टक्के रक्कम ही मात्र तुम्ही तुमच्या भविष्यासाठी बाजूला पाडलीच पाहिजे. कितीही इमर्जन्सी येऊ दे, वीस टक्के हे पैसे तुमच्या पुढच्या भविष्यातील बाबींसाठी तुम्ही पुढे नेले पाहिजेत. हा पन्नास तीस वीसचा फॉर्म्युला जर तुम्ही नीट समजून घेतला आणि त्याप्रमाणे ऍक्ट करायला सुरुवात केली, ऍक्च्युली कागदावर न ठेवता ऍक्च्युली त्या पद्धतीने गुंतवणूक करायला सुरुवात केली आणि खर्च करायला सुरुवात केली, तर मला असं वाटतं की तुम्हाला दोन हजार सव्वीस संपता संपता तुमच्या असं लक्षात येईल की पंचवीस पेक्षा सव्वीस वर्ष चांगलं गेलं.
वा, तुम्ही खूप छान आता सगळ्या गोष्टी मांडल्या आणि मला खात्री आहे की अनेकांना आपल्यातल्या यावर्षी नेमकं काय करायचं, नियोजन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, याची एक चांगली माहिती या निमित्ताने झाली, त्याचं आकलन झालं आणि ते अत्यंत साध्या सोप्या शब्दात उलगडून दाखवलेलं आहे सगळं. त्याचा लाभ प्रत्येकाला नक्कीच होऊ शकतो. श्रोते, तुम्हाला काही शंका असतील या संदर्भात आम्हाला जरूर कळवा इथे कमेंटमध्ये. तुम्ही लिहिलेले कमेंट आम्ही नक्की वाचतो आणि योग्य त्या प्रातिनिधिक प्रश्नांची उत्तरं आम्ही संदीप सरांना विनंती करतो तुम्ही इथे जरूर द्या, जेणेकरून सगळ्यांना एक तुमचा पर्सनल सल्ला तिथे मिळू शकेल आणि नवीन वर्षात त्यांना त्याची मदत होईल.
सल्ला. करेक्ट.
तर मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. हा चॅनल तुम्ही लाईक करा, हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा देखील, कारण तो त्यांच्या देखील कामाला येणार आहे. त्यामुळे आता आपली रजा घेतो, भेटूया पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.
नमस्कार.